हां, हे बघा, इथे मांड्यांचं पीठ माझी बहीण मळत आहे. विदर्भामधले जे कोणी बघत असतील त्यांना माहिती असेल की आपल्याकडे काय पाहुणचार करतात ते, मांडे आणि मटण. तर मला कमेंट करून नक्की सांगा की कसला पाहुणचार असतो नेमका आपल्याकडे. हे बघा, हे बघा, तिने मांड्यांचा बेत केलेला आहे आमच्यासाठी. तर बघू शकता तुम्ही, ती पीठ मळत आहे. अशा प्रकारे पीठ मळतात असं. आता मांडे कसे करायचे ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे, पण त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की मांडे म्हणजे काय आहे, ज्यांना माहीत नाही आहे त्यांच्यासाठी. फायनली आम्ही खामगावला पोहोचलेलो आहोत आमच्या बहिणीच्या घरी. माझी मावस बहीण राहते खामगावला, तिथे आम्ही पोहोचलेलो आहोत. आंघोळ वगैरे झालेली आहे, चहा नाश्ता झालेला आहे. नाश्त्यासाठी कचोरी मागवलेली. तर चला मी दाखवते तिचं घर तुम्हाला. हे बघा, एवढं सुंदर घर आहे ना. बाहेरचा तुम्ही जर पोर्शन बघितला ना, तुम्हाला मी दाखवते बाहेरचा.
त्यांचं पण आहे ना ग.
इथे बहीण बसले, मेथीची भाजी तोडते, तिची बडबड चालू झाली आल्यापासून.
ते बेलाचं बेलाचं झाड दाखवलं
ते नंतर बाहेरचं तुम्हाला सगळं मी नंतर दाखवते. इथे बहिणीची जेवणाची तयारी चालू आहे, गडबड.
मांडे मांडे करेल ना ती मांडे करेल ना, ते दाखवू आपण मांडे गावाला मांडे कसे असतात.
इथे आम्ही कचोरी खाल्ले, ही बघा, इथे कचोरीचा नाश्ता झालेला आहे. हे बघा, इथे बघा, ह्या पक्षी इथे लिंबाच्या झाडावरती बसले. ते बघा, आवाज येतोय का तुम्हाला? बघा, छोटे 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 छोटे, आणि एवढे लिंब आले ते ह्या झाडाला की खूपच. आणि इथे माझ्या डोक्याच्या वर सुद्धा लिंबाचं झाड आहे मोठं, त्याला सुद्धा भरपूर लिंब आलेत. हे बघा, हे बघा.
एका एका ठिकाणी पाच पाच दहा दहा लिंब राहतात.
हो, आणि एवढं भरगच्च आहे ते झाड. हे बघा, पूर्ण लिंबू आहेत खोल, पण हे दिसणार नाही आता, अंधार पडतोय त्याच्यावरती. नाही, बेलाचं आहे, बेलाचं झाड आहे.
सावली आली ना 3 वाजता का चांगलं येईल.
हाय बघा, हे बघा फळं एकदम जवळ आहे ते, हात पोचेल असं. हे बघा, एवढ्या जवळ आहेत ते रामफळ, केवढे आलेत बापरे. हे बघा, हे बघा, इथे माझ्या पाठीमागे इथे पेरूचं झाड आहे, माझ्या बहिणीच्या घरातच आहे. खूप मोठा आहे, खूप पेरू येतात त्याला मोठे मोठे. हे बघा, बघा, हे बघा, इथे सुद्धा मी हात एवढे ताई बोलत होती की अशा आम्ही हाताने तोडतो पेरू, एकदम असे जवळ येतात. हे बघा, पूर्ण झाड बघा. हे बघा, हे सगळे पेरूची झाडं आहेत, तिच्या घरातच आहेत खाली पॅसेजमध्ये. हे बघा, पूर्ण पॅसेज.
आणि इथे तिचं घर. दोघी जणी कपडे वाळत घालतायत, बहीण मदत करते आणि मी शूटिंग करते. हे बघा लिंबाचं झाड जे मी तुम्हाला दाखवलं ना पक्षी बसलेले, ते हे लिंबाचं झाड आहे. हे बघा लिंबू, लिंबू बघा किती आलेत, पण कच्चे आहेत अजून. हे बघा खूप छान आहे कॉलनी ह्यांची. हे बघा आजूबाजूला सेम आपल्या मुंबईसारखं आहे. हे खामगाव आहे, खामगावला माझी बहीण राहते, मावस बहीण, सख्खी मावस बहीण. पेरूसुद्धा आलेले आहेत छोटे छोटेसे. बघा बघा इथे शेवंतीचं झाड आहे. हे बघा किती छान आलेत फुलं. ते हे झाड आहे, गुलाबाचं झाड आहे, गुलाब आलेला आहे छान सुंदर. हे बघा.
हे बघ लिंबू, हात लावून दाखवू का? हे बघ, थांब तुला दाखवते.
हो, ते बघा लिंबू, बहीण हात लावून दाखवते. हे बघा फुलं, केवढी फुलं आलेत.
हे बघ ना, दिसतात का?
हो हो, हे बघा केवढी खूप आहेत, खूप आलेत लिंबू, पण ते कच्चे आहेत.
हे बघ, हिरवे हिरवे आहेत.
तेच जर पिकलेले असते तर मी आत्ता तोडले असते. हे बघा ही ती खाली विहीर आहे. हे बघा इथे ती बघा मामानी म्याव काय करते तिकडे, भातू खाते. ते सुद्धा लिंबाचं झाड आहे त्या साईडला. किती सुंदर लोकेशन आहे बघा.
पीठ मळतात ते बघा, किती मेहनत करावी लागते, असं लुसलुशीत करावं लागतं.
हे बघा इथे गॅसवरती रान्नं ठेवलेलं आहे मांडे बनवायचं. तुम्हाला माहितीच असेल ना याला रान्नं म्हणतात ते मांड्यांचं. ॲक्च्युली चुलीवर करतात, पण कसं आता इथे शहरामध्ये चूल वगैरे नाही, त्याच्यामुळे गॅसवरच ताई करते आता.
त्याच्यामध्ये मलई आहे, नंतर काढून घेईल ना.
तर हे बघा ती कशी करते ते तुम्हाला दाखवते. तिने गॅस खालीच घेतलेला आहे, म्हणजे व्यवस्थित करता पण येईल आणि व्यवस्थित दाखवता पण येईल.
हे निलूला पण सांगून ठेव आत्ताच, मला लग्नाला यायचंय.
हे बघा, हे बघा इथे गोळे रेडी केलेले आहेत, म्हणजे करते ती आणि त्यानंतर ती मांडे करायला सुरुवात करणार आहे. हे बघा असं पीठ मळलं जातं मांड्यांचं, पातळ करावं लागतं.
खानदेश.
हे बघा अशा पद्धतीने रान्याला तेल लावून घ्यायचं आधी पूर्ण चारी बाजूने.
हे बघा, अशा पद्धतीने सुरुवात केलेली आहे बहिणीने.
बघा, बघू शकता, बघा कशी करते. आमच्यापेक्षा खूप लहान आहे ती.
हे बघा कसं बनवलंय तिने. हे बघा, ह्याला म्हणतात विदर्भाचे मांडे.
ही आमच्या गावची स्पेशालिटी आहे बरं का. हे बघा.
हे बघा, असा टाकायचा असतो. हे बघा, असा रान्यावरती तो पूर्ण कव्हर करून घेतलेला आहे. आता ती दुसऱ्या हातात घेतलेला आहे. आता तो सुद्धा तशाच पद्धतीने बनवून पुन्हा ह्याच्यावरती कव्हर करायचा आहे. अशा पद्धतीने दुसरा सुद्धा तयार होत आहे.
बघू द्या.
हे बघा. ए जान्हवी, हे बघ, हे तुझ्यासाठी हा व्हिडिओ आहे. तू बोललीस ना मांड्यांचा व्हिडिओ काढून आणा, मला बघायचं आहे मांडे म्हणजे काय असतात. तर हे बघ, असा असतो, ह्याला म्हणतात मांडे. दुसरा सुद्धा मांडा त्याच्यावरती टाकलेला आहे रांगणावर. अशा पद्धतीने आमच्याकडे मांडे करतात. किती सुंदर झालाय तो. हे बघा,
एक पहिले मांडा टाकलेला आणि दुसरा
असा चारी बाजूनी तो शेकून घ्यायचा, जशी आपण चपाती शेकवतो तशी. बघा, ज्या साईडनी कच्चा होता ना थोडा, तो फोल्ड करून आपण त्याच्यावरती झालेला आहे.
ही सुमी याची आता तर मुलगा पण तो पण लायब्ररीमध्ये जातो.
हा बघा, मांडा इथे रेडी आहे. हे बघा, अशी घडी करायची असते. घडी करायची सुद्धा त्याची एक पद्धत असते. अशा पद्धतीने घडी करून ठेवायचा असतो. तर याला म्हणतात मांडे, विदर्भातले मांडे. तर कसं वाटलं तुम्हाला मांडा, तर तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. आमचं जेवण रेडी आहे. किती वाजलेत आता? हां, 1:15 वाजलेला आहे आणि आम्ही आता जेवायला बसलेला आहोत. इथे बहीण आहे, हे बघा, इथे सुद्धा बहीण आहे. जेवण रेडी आहे, तर आम्ही आता जेवतोय. तर या जेवायला तुम्ही सुद्धा, मांडे खायला, किमा खायला.
हे बघा, एवढा मांडा असतो बघा.
हे बघा, हा मांडा मगाशी जो दाखवला तुम्हाला, हे बघा.
एक मांडा खाल्ला तर बास, पूर्ण पोट भरून जात.
हो हो हो. आता जेवण झालेलं आहे आमचं. आम्ही आता थोडंसं बाहेर आलंय. जेवण खूप जास्त झालंय मला. <laughs> ती बहीण बसलेली आहे. आम्ही इथे आता पेरूच्या झाडाखाली बसलो आहे. खूप छान झाडं आहेत आमच्या बहिणीकडे. मस्त हवा येते, चारी बाजूनी झाडं आहेत. तुम्हाला कसा वाटलं तिचं घर नक्की कमेंट करून सांगा मला. आणि हे बघा, सगळीकडे नुसती झाडंच झाडं आहेत. हे बघा, चारी बाजूनी तिच्या. आम्ही आता इथून बहिणीकडनं आम्ही आता मामाच्या गावाला जाणार आहे, जिथे माझी मावशी पण आहे. तर आता आम्ही इकडनं निघतोय खामगाववरनं. खामगाववरनं आता आम्ही मेन गावी चाललो आहे. म्हणजे आता खामगाव हे कसं शहरच आहे, पण जे मेन गाव असतं आपलं शेतीवालं, ते गाव तिथे आहे जिथे आता आम्ही निघालो आहे तिथे. हे बघा, तिथे बहीण तर रेडीच आहे उतरायच्या ह्याच्यामध्ये. आता आम्ही आमच्या त्या बहिणीला, दुसऱ्या बहिणीला सुद्धा आमच्यासोबत घेऊन चाललो आहे तिथे. तर चला आता आपण बघूया आम्ही कुठे चाललो आहे ते. चला.